Sharad Pawar आणि Uddhav Thackeray आंचा भरवसा नाही, जयंत पाटील यांनी घेतलेल्या मुलाखतीमध्ये Devendra Fadnavis यांचा टोला. अटक केलेल्या विहिपच्या कार्यकर्त्यांची सुटका, 3000 रुपयांच्या जात मुचलक्यावरती जामीन मंजूर. बीडमध्ये 2 एप्रिलपर्यंत मनाई आदेश लागू. Dhananjay Munde यांच्या राजीनाम्यामुळे वादाची शक्यता, वंजारी विरुद्ध मराठा वाद होण्याची शक्यता. गुन्हेगारीमध्ये पहिल्या 10 मध्ये महाराष्ट्रातील एकही शहर नाही, सर्वच राज्यांमध्ये गुन्हे घडतात, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची माहिती. नागपूर हिंसाचारानंतर प्रमुख आंदोलकाला अटक, फहीम शहीम खानला पोलिसांच्या बेड्या. कॉल माझा नव्हता हा दावा खोडता आला नाही, इंद्रजित सावंत यांचा दावा. पुण्याच्या हिंजवडीमध्ये टेम्पो ट्रॅव्हलला भीषण आग, आगीमध्ये होरपळून 4 कंपनी कर्मचाऱ्यांचा मृत्यू.